नमस्कार, आपण पाहताय CBS News Marathi. पाहुयात महत्त्वाची बातमी. श्री छत्रपती शिवाजी विद्यामंदिर धायटी प्रशालेमध्ये शिवजयंती उत्साहात साजरी. श्री छत्रपती शिवाजी विद्यामंदिर धायटी प्रशालयामध्ये बुधवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री लक्ष्मण भोसले होते. तसेच धायटी ग्रामपंचायतीचे सदस्य प्रमोद जगदाळे, धायटी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष श्री भगवान भोसले, धायटी ग्रामपंचायतीचे सरपंच श्री रविभाऊ मेटकरी, जगदंबा दूध डेअरीचे चेअरमन गणेश कदम, तानाजी भोसले, श्री नानासो झेंडे उपस्थित होते. सर्व मान्यवरांच्या हस्ते शिवाजी महाराज व जिजाऊ माता यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. त्यानंतर श्रीराम क्रीडा व शिक्षण प्रसारक मंडळ धायटी या संस्थेचे सचिव संजय भोसले यांच्या हस्ते सर्व मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आलाय. सत्कारानंतर प्रशालेतील विद्यार्थी विद्यार्थिनींचा पोवाडा, पाळणा व शिवगीत सादर केली. तसेच विद्यार्थिनी विद्यार्थ्यांनी शिवचरित्रावर आधारित आपले मनोगत व्यक्त केले. या सर्व विद्यार्थ्यांना स्वर्गीय रामदास भोसले गुरुजी ट्रस्टतर्फे रोख रकमेच्या स्वरूपात बक्षिसं देण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री सुनील लिगाडे सर यांनी केले. उपस्थित सर्वांचे आभार श्री केशव मोरे सर यांनी मानले. विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आले. या कार्यक्रमावेळी प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी व सर्व विद्यार्थी उपस्थित होते.
मित्रांनो, माझ्या महाराष्ट्राचा इतिहास कोणी ऐऱ्या गैऱ्यांनी, लुंग्या सुंग्यांनी, चोरा मोरांनी, पोरा ठोरांनी लिहिला नाही, तर माझ्या महाराष्ट्राचा इतिहास लिहिलाय घोड्यांच्या टापांनी, धुळीच्या लोटांनी, तानाजीच्या ढालींनी, बाजीच्या रक्तांनी आणि श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तलवारीने. खरोखरच उभा महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातील प्रत्येक मराठी मन त्याच्या अलौकिक व्यक्तिमत्वाच्या चरणावरती नतमस्तक होतात. असे या कोपऱ्यावर प्रतिपालक, सामर्थ्यशाली, बलवान, पराक्रमी राजा म्हणजे राजे शिवछत्रपती. सूर्यास्ताला गेला संध्याकाळ झाली. सूर्यास्ताची अनेक किरणे शिवनेरीवरती आली आणि एकोणीस फेब्रुवारी हा दिवस अमर झाला, कारण याच तर दिवशी आमचे शिवबा जन्माला आले. कारण याच तर दिवशी आमचे शिवबा जन्माला आले. मित्रांनो, शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावरती शहाजीराजे भोसले व जिजाऊ यांच्या पोटी झाला. शिवनेरी किल्ल्यामध्ये असलेल्या शिवाई देवीच्या नावावरून शिवाजी असे नाव ठेवण्यात आले. आणि शिवाजी हे अक्षर उलटे लिहिल्यास जीवाशी हा शब्द तयार होतो. खरोखरच अठरा पगड जातीतील मावळ्यांना घेऊन आपल्या शत्रूशी लढतो तो शिवाजी होता. म्हणून मला म्हणावेसे वाटते की विजयसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, वाघ नखऱ्याने अफजल खानाचा कोतळा करून गेला. मुठभर मावळ्याला घेऊन हजारो सैनिकांना लढून गेला. स्वर्गात गेल्यावर ज्याला देवाने झुकून मुद्रा केला, असा एकच मर्द मराठा शुभ होऊन गेला. असा एकच मर्द मराठा शुभ होऊन गेला. मित्रांनो, शुभ जन्माने शिवनेरी धन्य झाली. ज्योतिष बुवा शिवरायांची पत्रिका बनवत असताना निशब्द झाले. त्यांना काय बोलावे सुचेना, कारण त्या पत्रिकेत महाराष्ट्राचं भाग्य दडलं होतं. ज्योतिष बुवा पत्रिका बघताच म्हणाले, हे फार भाग्यवान आहे, हा मुलगा सत्यवान व निष्ठावान होईल, हा मुलाचा पराक्रम अमर राहील. आणि जर कोणी या महाराष्ट्राचा इतिहास जर कोणी पडताळून पाहिला तर सर्वप्रथम याच बाळाचे नाव त्यांच्या मुखाशी येईल. शिवबाला लिहायला वाचायला शिकवले, खूप गोष्टी सांगितल्या. त्यात त्यांच्या आईने म्हणजे जिजाऊंनी शिवबाला लि- शिवबाला रामायणाच्या गोष्टी खूप आवडत असत, म्हणून त्या बारकाईने ऐकत असत. म्हणूनच म्हटले जाते की जिने जन्म दिला तेनेच फुले शिक्षण शुभांचे सुरू, जिने जन्म दिला तेनेच फुले शिक्षण शुभांचे सुरू. धन्य ती माता जिजाऊ झाली शुभांची गुरु, धन्य ती माता जिजाऊ झाली शुभांची गुरु.